श्रुतीसागर आश्रम फुलगाव पुणे संचलित कसबा संस्कार केंद्राच्या चाळीसाव्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात यंदाचा कसबा कार्यगौरव पुरस्कार अक्षय शहापूरकर, क्षितिजा आगाशे, विनोद आढाव यांना प्रदान करण्यात येणार आहे. शनिवार दिनांक एकतीस मे रोजी सायंकाळी पाच वाजता सदाशिव पेठेतील उद्यान प्रसाद कार्यालयात हा पुरस्कार वितरण सोहळा होणार आहे, अशी माहिती केंद्राचे प्रमुख संयोजक अनिल दिवाणजी यांनी पत्रकार परिषदेत दिली. पत्रकार परिषदेला अनघा दिवाणजी, केंद्राचे सहाय्यक सहकारी सारिका पाटणकर, अपेक्षा राऊत, समृद्धी जाजू, संदीप लचके, सारंग सराफ, प्रीती नायकवडी, सौरभ पुंडे आदी उपस्थित होते. कार्यक्रमात कसबा गौरव पुरस्कार क्रीडापटू व शास्त्रीय नृत्यांगना गायत्री शेजवलकर आणि बालगौरव पुरस्कार साहसी क्रीडा खेळाडू शिवांश करडे व निष्ठा जाबरे यांना प्रदान करण्यात येणार आहे. सन्मानपत्र, सन्मानचिन्ह, शाल, श्रीफळ असे पुरस्काराचे स्वरूप आहे. कार्यक्रमाला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे पुणे महानगर संघचालक रवींद्र वंजारवाडकर आणि आमदार हेमंत रासने हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. तसेच स्वरदा बापट, मिलिंद एकबोटे यांची प्रमुख उपस्थिती आणि ॲडव्होकेट प्रताप परदेशी, डॉक्टर मिलिंद भोई, शिरीष मोहिते, योगेश समेळ, पियुष शाह, संदीप लचके, सीमा सरदेशपांडे, कल्पना जाधव, हेमंत मावळे, आनंद सराफ, प्रल्हाद गवळी, नितीन पंडित आदींची विशेष उपस्थिती असणार आहे. अनिल दिवाणजी म्हणाले, कसबा गौरव पुरस्काराचे मानकरी अक्षय शहापूरकर हे प्रख्यात रंगावलीकार असून त्यांना अनेक राष्ट्रीय पुरस्कार देखील मिळाले आहेत. तर क्षितिजा आगाशे या नाट्यलेखन दिग्दर्शन क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करीत आहेत. तसेच विनोद आढाव हे शिवकालीन मर्दानी खेळांचे प्रशिक्षण देत असून अनेक विद्यार्थी त्यांनी घडवले आहेत. अनघा दिवाण म्हणाल्या, संस्थेतर्फे दरवर्षी उदयोन्मुख युवा वर्गाला प्रोत्साहन देण्याकरता गौरवण्यात येते. यावर्षी देखील पुरस्कार वितरण समारंभानंतर विविध स्पर्धांचा पारितोषिक वितरण समारंभ आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. लहान मुलांवर चांगले संस्कार करण्यासाठी आणि संस्कार संपन्न पिढी घडवण्यासाठी संस्थेतर्फे बालसंस्कार केंद्र चालवण्यात येते, असंही त्यांनी सांगितलं.
श्रुतीसागर आश्रम फुलगाव संचालित कसबा संस्कार केंद्राच्या वतीने गेली चाळीस वर्ष पुण्यात आम्ही संस्कार केंद्र व त्या माध्यमातून लहान मुलांना शैक्षणिक, सामाजिक आणि सांस्कृतिक उपक्रमची माहिती होण्यासाठी या संस्कार आश्रमाच्या माध्यमातून घडवत आहोत. यंदा हे संस्थेचं चाळीसावं वर्ष आहे. संस्थेच्या पंचवीसाव्या वर्षापासून आम्ही लहान मुलांना कसबा गौरव आणि बालगौरव पुरस्कार चालू केला आणि संस्थेच्या पस्तीसाव्या वर्षापासून आम्ही कसबा कार्यगौरव पुरस्कार डिक्लेअर करून युवांना कला, क्रीडा आणि सांस्कृतिक ह्याच्यामध्ये जे कार्य करतायत त्यांना या माध्यमातून आम्ही गौरवत असतो. यंदाच्या वर्षी चाळीसाव्या वर्धापन दिनामध्ये आम्ही अक्षय शहापूरकर रांगोळी कलाकार, अक्षता क्षितिजा आगाशे ही नाट्यलेखन आणि एम एम एमध्ये मराठीमध्ये एम ए करून गोल्ड मेडल मिळवलेलं आहे. कुमारी गायत्री शेजवळकर जिने बास्केटबॉल आणि शास्त्रीय नृत्यामध्ये विशेष प्रावीण्य मिळवलेलं आहे आणि शिवांश करडे आणि निष्ठा जाबरे ह्या बालकलाकारांना आम्ही पुरस्कार देऊन गौरवणार आहोत. हा कार्यक्रम एकतीस मेला संध्याकाळी पाच वाजता उद्यान प्रसाद कार्यालय, सदाशिवपेठ या ठिकाणी रवींद्र वंजारवाडकर आणि मिलिंद एकबोटे, स्वरदा बापट आणि हेमंत रासने यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न होणार आहे.